एक केवळ 17 वर्षाची मुलगी आहे आणि ती मीडियामध्ये स्टार आहे. तिचं नाव आहे sana yousuf आणि दिसायला अत्यंत सुंदर आहे, अत्यंत देखणी आहे, अत्यंत कर्तृत्ववान आणि अत्यंत बुद्धिवान आहे आणि MBBSच्या पहिल्या वर्षाला ती शिकते आहे. पण या मुलीची, या तरुणीची दिवसाढवळ्या हत्या झालेली होती आणि तिच्याच घरामध्ये झालेली होती. तारीख होती 2 जून 2025, वेळ होती संध्याकाळची साधारण 5 वाजताची. आणि सना जी आहे ती इस्लामाबाद या ठिकाणी तिचं घर आहे आणि त्या ठिकाणी ती घरी असताना एक 22 वर्षाचा तरुण आहे तो तिथं आला. त्याच्यानंतर त्या दोघांच्यामध्ये काहीतरी बोलणं झालं आणि त्यानंतर मग त्या तरुणानं पिस्तूल काढलं आणि धाड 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 2 गोळ्या तिच्या छातीमध्ये घातल्या आणि तिचा मोबाईल वगैरे घेऊन तिथून पळून गेला. आता गंभीर अवस्थेमध्ये सना जी आहे ती तिथं रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे, गोंधळ झाला आहे. ते घरामधले तिचे नातेवाईक जे आहेत ते तिथं धावलेले, तिला दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण तोपर्यंत प्रचंड उशीर झालेला होता आणि डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलेलं होतं. आता ही सना नक्की कोण होती? तर पख्तुनवा नावाचा प्रांत आहे, त्या प्रांतामधील अप्पर चित्राल हा भाग जो आहे त्या भागामध्ये यांचं मूळ गाव आहे आणि सध्या ही जी आहे ती इस्लामाबाद या ठिकाणी G13 म्हणजे सेक्टर G13 या भागामध्ये राहते आहे. तिच्याबरोबर ती तिचा भाऊ आहे, वहिनी आहे, आई आहे, वडील आहेत, अशा पद्धतीचा परिवार आहे. आता ही जी सना आहे ती सना ही फॅशन, लाईफस्टाईल किंवा महिला सबलीकरण वगैरे वगैरे तर त्याच्या पद्धतीनं ती बोलत होती आणि टिकटॉकवरती, इंस्टाग्रामवरती वगैरे ती व्हिडिओ बनवायची, अपलोड करायची आणि टिकटॉकवरती तिचे 8 लाख फॉलोअर्स होते आणि इंस्टाग्रामवरती 6 लाख फॉलोअर्स होते आणि वय काय ती 16-17 वर्षाचं होतं. म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये एवढं सगळं तिला मिळालेलं होतं आणि याच्यामध्ये तिचे अनेक फॅन निर्माण झाले होते, अनेक पंखे निर्माण झाले होते. त्याच्यातलाच एक पंखा होता, त्याचं नाव आहे उमर हयात. आता हा जो उमर हयात आहे तो सुद्धा मीडियामध्ये काम करत होता आणि काही लोकांना सवय असते बघा, म्हणजे घरात नाही दाना मला म्हणा की मला बाजीराव म्हणा किंवा मला म्हणा नाना असं काहीतरी. तर हा जो प्राणी होता तो सुद्धा मीडियामध्ये होता आणि ते डॅशिंगमध्ये असे मस्तपैकी ते जॅकेट वगैरे घालायचं किंवा दुसऱ्याच्या गाड्यांच्या समोर त्याचे फोटो बिटो काढायचे, अशा पद्धतीनं ते मीडियामध्ये टाकायचे आणि आपण किती डॅशिंग आहोत, आपण किती हँडसम आहोत, आपण किती असे तसे आहोत, अशा पद्धतीनं त्यानं ते सुरू केलेलं होतं. आणि त्याच्याबरोबर ती एक तरुणी पण होती, ती पण तसे फोटो काढायचे आणि याला ऑनलाईन काका म्हणून असं आता मीडियामध्ये आलं होतं, आता ऑनलाईन काका असं त्याची ओळख होती. आणि हा अवघा होता 22 वर्षाचा, तो फैसलाबाद या भागामध्ये राहत होता आणि अत्यंत त्याचं महत्त्वाकांक्षा वगैरे मोठी होती आणि टिकटॉकवरती टॉकटॉक करणारा हा एक फॅशनेबल कोंबडा होता आणि घरची परिस्थिती सामान्य होती आणि मॅट्रिकची परीक्षा वगैरे तो मला वाटतं मॅट्रिकपर्यंत पोहोचलेला होता कसाबसा, पण काही काम नाही, धंदा नाही, काय नाही काय नाही, पण फक्त भारी भारी कपडे. आणि लोकांच्यात आज बघा बघा मीडियामध्ये ना जे लोक दिखाऊपणा करतात ना तेच लोक जास्त, म्हणजे त्यांनाच लोक जास्त हे करतात आणि जे लोक रिअल असतात त्या रिअलला म्हणजे लोकांना रिअल नकोच आहे, लोकांना असं म्हणजे काहीतरी असं मस्तपैकी दिसायला आणि हे ते असंच पाहिजे, वास्तवात काय आहे ते मात्र कोणाला नको आहे.
म्हणजे त्याच्या आधार कार्डवरचा फोटो आहे ना तो कोणालाच आवडत नाही. त्याने फेसबुकला टाकलेला फोटो सगळ्यांना आवडतो का? तर तो फेसबुकचा फोटो आहे तो लोकांना आवडण्यासाठी त्यानं टाकलेला असतो आणि आधार कार्डवरचा फोटो हा त्याचा वास्तववादी फोटो असतो. हा फरक असतो. पण असं जाऊ दे, तो आत्ताचा जमाना सगळा तो सगळा तोंडाला पावडर लावणं आणि त्याच्यानंतर मेकअप करून लोकांच्या समोर येणं आणि नकली चेहऱ्यानं लोकांना फसवणं अशाच पद्धतीचं आहे. हरकत नाही, ज्याचं त्याला आहे, ज्याला ज्याला पटतं, शेजाऱ्याला नवल वाटतं, आपल्याला काय. तर हा काय करायचा, मस्त कपडे बिपडे घालायचा आणि त्याच्यानंतर तो फोटो बिटो काढायचा आणि त्याच्यातनं मग काही लाईक बीक मिळायचे, त्याच्यानंतर काही इकडून तिकडून चार पैसे त्याला मिळायचे. तर अशा पद्धतीने होतं. पण आता ही सना आणि हा उमर या दोघांच्यामध्ये चांगली मैत्री होती, चांगले एकमेकांना ओळखत होते, कारण दोघांचाही धंदा सेम होता आणि सेम धंद्यावाले लवकर जवळ येतात. आणि साधारणपणे एक वर्षापासून हे दोघं एकमेकांच्या संपर्कामध्ये होते. आता याच्यामुळे हा उमर हयात जो आहे हा त्या सनाबरोबर ती जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होता आणि तिच्याजवळ जाण्याचा, तिच्याशी लगट करण्याचा अशा पद्धतीनं प्रयत्न चाललेला होता. हा तिच्यावरती एकतर्फी प्रेम करत होता आणि ती मात्र मग नंतर याला आता सुरुवातीला ते दोघं एकत्र, नंतर भेटीगाठी मैत्री वगैरे होती, पण नंतर ही त्याला टाळायला लागली होती. आता दिसायला आणि दाखवायला काही माणसं असतात ना, ती भारी असतात. म्हणजे दिसायला म्हणजे ते दाखवण्यासाठी दिसणं वगैरे हे सगळं दाखवण्यासाठी असतं, पण वास्तवता जी असते ना ती मात्र वेगळी असते. आणि या सणाला त्याची वास्तवता कळलेली होती की हा जसा दिसतोय आणि जसा दाखवतोय तसं तो नाही. पण हा मात्र तिचा पिच्छा सोडायला तयार नव्हता. आणि त्याच्यानंतर आता त्या सणाचा बड्डे होता 29 मे 2025ला. आता या बड्डेच्या दिवशी आता जायचं, विश करायचं आणि आपल्या मैत्रिणीला म्हणजे ज्याला तो प्रेयसी मानतो आहे तिला विश करायचं वगैरे. आणि याच्यासाठी 28 मेला हा तिच्या घरी गेला होता आणि घरी तिला शुभेच्छा देण्यासाठी इस्लामाबादला पोहोचला आणि त्याच्यानंतर तिथं पोहोचला, पण तिची काही भेट झालेली नव्हती. आता यांनी ठरवलं की आपण नंतर भेटूया, कारण त्या दिवशी त्यांना भेटता आलं नाही. त्याच्यानंतर मग 2 जून 2025ला पुन्हा भेटण्याचा त्यांचा निर्णय झाला होता 2-4 दिवसानंतर. आणि त्यानंतर परत तो तिला भेटण्यासाठी इस्लामाबादला गेला होता परत 2-4 दिवसांनी. आता ज्यावेळेस तो घराच्या बाहेर पोहोचला, तिथं पोहोचला, त्यानं तिला फोन केला. फोन केल्यानंतर तिनं फोन उचलला, पण ती काही बाहेर आली नाही. तिला त्यांनी सांगितलं की मी बाहेर आलोय, तू बाहेर ये. ती काय बाहेर येईना. आता बराच वेळ वाट बघितली, पण ती काय बाहेर येईना, त्याचा फोन उचलना, त्याला प्रतिसाद द्यायना. हा प्रचंड वैतागला. 250-300 किलोमीटर अंतरावरून हिला भेटण्यासाठी आलोय, पूर्ण वेळ वाया घालवला, पैसे वाया घालवले, सगळं केलं, हिच्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे आणि ही फोन पण उचलत नाही, भेटायला पण येत नाही, बाहेर तिच्या दारासमोर येऊन पण येत नाही. म्हणजे आपल्याला किती टाळते आहे, टाळाटाळ करते, त्याला त्याचा प्रचंड राग आला.
राग आला आणि त्याच्यानंतर तो त्या घरामध्ये घुसला. घरामध्ये घुसला, प्रचंड वैतागलेला होता, रापलेला होता, त्रासलेला होता आणि त्यावेळेस मग त्यांच्यामध्ये वादावादीला सुरुवात झाली. त्यानंतर आता तिनं सांगितलं, हे बघ म्हटली, हो इथं तिकडं सगळीकडं CCTV लावलेले आहेत आणि तू आता प्रचंड रागावलेला आहेस, तू वैतागलेला आहे, तू इथून निघून जा, मी तुला पाणी वगैरे आणून देते आणि तू शांतपणे जा, नंतर आपण बोलूया. आणि त्याच्यानंतर ती पाणी आणायला निघणार. त्याच वेळी आता ह्याला इतका राग आला होता त्या गोष्टीचा आणि त्याच्याकडे पिस्तूल होतं किंवा कदाचित त्यांनी ती पूर्वतयारी करून ठेवली असेल आणि त्यामुळे त्यानं ते पिस्तूल काढलं आणि तिच्या छातीमध्ये धाडधाड धाडधाड 2 गोळ्या झाडल्या आणि त्याच्यानंतर तिचाच मोबाईल घेतला, कारण मोबाईलमध्ये यांचा पूर्ण डाटा होता किंवा बोलणं वगैरे झालेलं होतं आणि त्याच्यामुळं मोबाईल घेतला आणि तिथून तो निघून गेला. आता घरामध्ये त्या मुलीची आई होती, वहिनी होती, आता त्यांचं काही बाकीची कामं चाललेली होती, तर त्यांनी ह्या गोळीबाराचा आवाज ऐकला. त्यानंतर त्या धावत पळत आल्या तर मुलगी अशी म्हणजे अगदी जखमी होऊन पडलेली होती आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांनी मिळून तिला जवळच्या दवाखान्यामध्ये दाखल केलं, पण दुर्दैवाने दवाखान्यात जाईपर्यंत तिचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, गुन्हा दाखल केला आणि खुन्याचा शोध सुरू झाला होता. आता आजूबाजूला CCTV होते, आता पथके वगैरे होते आणि CCTV होते, त्यामुळे त्या CCTVमधून फुटेज गोळा करायला सुरुवात झाली होती. आणि त्यावेळेस मग जसं CCTV होते तसे तसे पोलिसांनी त्या CCTVला फॉलो केलं. CCTV follow करणं म्हणजे कसं असतं की समजा आता इथं एक CCTV आहे, तर त्या CCTVमध्ये पाहायचं तो या बाजूला गेला आहे, मग त्या बाजूचे जे CCTV आहे तिथं बघायचं तो कुठल्या बाजूला गेला आहे, मग तिकडले CCTV, असं करत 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 CCTVच्या माध्यमातून पोलिसांनी त्याचा माग काढलेला होता. आणि हा तरुण जो आहे तो प्रथम चुंगी क्रमांक 26, आता हे आपल्याकडं हे नाव आहे पाकिस्तानातलं चुंगी, तर आपल्याकडे सुद्धा म्हणजे मला वाटतं मी माझं स्वतःचं लेक्चर त्या ठिकाणी झालेलं होतं. चुंगी नावाचं गाव आपल्याकडे पण आहे, उस्मानाबाद नाही, सोलापूरमध्ये अक्कलकोटच्या जवळ ते गाव आहे चुंगी गाव. आणि त्या गावामध्ये मी जाऊन आलेलो आहे, मला वाटतं 2-3 वेळा मी जाऊन आलेलो आहे तिथं. तर ते आता हे जे सांगतोय ते पाकिस्तानचं आहे. तर पाकिस्तानचं चुंगी जे आहे तर ते चुंगी क्रमांक 26 तर या ठिकाणी तो तरुण पोहोचला, हिला मारल्यानंतर तिथं पोहोचला आणि त्याच्यानंतर मग फैसलाबादला जाणारी जी गाडी होती तर त्या गाडीमध्ये तो बसला. त्यानंतर मग पोलिसांनी इकडं आता कळलं की त्या कुठं कुठं गेला आहे. त्यानंतर पोलिसांनी मग त्याचे अकाउंट, त्याचं मीडिया अकाउंट, त्याच्यानंतर मग CCTV, त्याचे कॉल डिटेल्स सगळं पोलिसांनी काढलं आणि त्याच्या डिटेल काढल्यानंतर ठोस पुरावे त्यांना मिळाले आणि पोलीस पथक फैसलाबाद या ठिकाणी पोहोचलं. त्या ठिकाणी छापा टाकला आणि साधारण पुढच्या 20 तासामध्ये त्यांनी याला उमरला ताब्यात घेतलेलं होतं, अटक केलेलं होतं. त्यांनी वापरलेलं त्याचं ते पिस्तूल होतं, ते पिस्तूल, त्याच्यानंतर ते मोबाईल वगैरे ते सुद्धा जप्त केलेलं होतं. आणि आता नंतर ही माहिती समोर आली होती की हे दोघंजण चांगले मित्र होते, त्यांच्यामध्ये जवळीक होती. त्यानंतर यानं तिला अनेक वेळा प्रपोज केलेलं होतं, पण तिनं त्याला अपोज केलेलं होतं, म्हणजे तिनं त्याला नकार दिलेला होता आणि त्याच्यामुळे याचा अहंकार दुखावलेला होता आणि मग यानं तिला ठार मारण्याचा प्लॅन केलेला होता आणि मग त्या दिवशी त्यानं तिची हत्या केलेली होती. तर अशा पद्धतीनं एक 17 वर्षाच्या तरुणीची 22 वर्षाच्या तरुणानं हत्या केलेली होती. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो, एकच वाक्य सांगतो, बाकी आपण नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलूत. एकच सांगतो की कुठलेही संबंध जे असतील, समजा काही संबंध असतील, प्रेमसंबंध असतील, मैत्री असेल, काही असेल, जर ती जोडायची असेल तर चांगली जोडा, नसेल तर ती डायरेक्टली तोडून टाका. पण बघू, करू, सांगू, नंतर भेटू किंवा टाळाटाळ करणं या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. सडेतोडपणे जर भूमिका असेल तर कदाचित अशा गोष्टी टाळता येऊ शकतात. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.